महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
बिहार हे देशातलं राजकीयदृष्ट्या सर्वाधिक जागृत राज्य मानलं जातं. बिहारच्या रंगमंचावर घडणाऱ्या घटना नेहमीच देशाचं लक्ष वेधून घेणाऱ्या असतात. बॉलिवूडच्या सिनेमामध्ये सुद्धा इथल्या राजकारणाचं बटबटीत दर्शन आपल्याला घडत असतं. मात्र बॉलिवूडच्या चित्रपटांनाही मागे टाकेल असं नाट्य बिहारच्या राजकीय रंगमंचावर प्रत्यक्ष घडत असतं. जनसुराज्य पक्षाची स्थापना करून निवडणूक रणनीतिकार Prashant Kishor यांनी बिहारच्या राजकारणात रंगत आणली होती. परंतु त्यांनी स्वतः निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेऊन स्वतःचा हसं करून घेतलेला आहे. पीकेंनी माघार का घेतली, याचबरोबर बिहारच्या राजकारणात त्यामुळं कोणत्या गोष्टी घडणार आहेत, याच विषयाच्या संदर्भानं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. Prashant Kishor यांनी बिहारमध्ये पदयात्रा काढून वातावरण ढवळून काढलं होतं. त्यामुळं ते कुणाचा खेळ बिघडवणार आणि कुणाला सत्तेपर्यंत पोहोचवणार याची चर्चा रंगली होती. त्यांनी बिहार विधानसभेतले विरोधी पक्षनेते आणि मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेले राष्ट्रीय जनता दलाचे नेते Tejashwi Yadav यांनाच आव्हान दिलं होतं. स्मृती इराणी यांनी जसं राहुल गांधींना अमेठीत पराभूत केलं तसंच मी Tejashwi Yadav यांना राघोपूरमधून हरवेन अशी बढाई Prashant Kishor यांनी मारली होती. परंतु प्रत्यक्ष निवडणुकीचं वातावरण सुरू झालं आणि त्यांनी स्वतःच मैदानातून पळ काढला. पराभव एवढा स्पष्ट दिसू लागला की Prashant Kishor यांनी निवडणूक लढवण्यालाच नकार दिला अशी चर्चा बिहारमध्ये रंगू लागली. फार लांबची गोष्ट नाही, पाच सहा दिवसापूर्वी म्हणजे अकरा ऑक्टोबरला Prashant Kishor म्हणाले होते, राहुल गांधींचं जे अमेठीत झालं ते तेजस्वी यादवचं राघोपूरमध्ये होणार आहे. म्हणजे राहुल गांधींचा अमेठीत पराभव झालेला होता. अमेठीत पराभव होण्याच्या भीतीनं त्यांनी वायनाडमधूनही निवडणूक रंग लढवली होती आणि नंतर पुढच्या निवडणुकीत ते रायबरेलीला परत आले होते. Prashant Kishor यांच्या म्हणण्याचा तसाच अर्थ होता.
मेरे भाई, अगर हम हमारी हम हमारे लड़ने की बात सुन के Tejashwi यादव को राघोपुर छोड़ के भाग जाना है, दो जगह से तो उनको लड़ना ही पड़ेगा।
अरे यार, मेरे आईडी में कोई सताओ मत।
खाली ये चर्चा चल रही है कि Prashant Kishor Jan Suraaj वहां लड़ने आ रहा है तो Tejashwi Yadav दूसरी सीट खोज रहे हैं। उनका भी हालत वही होगा जो राहुल गांधी का अमेठी में हुआ, छोड़कर गए वायनाड तो अमेठी से ही हार गए। इसलिए मेरे भाई आज जा रहे हैं, अभी चर्चा शुरू हो रही है, अभी तो चुनाव अब शुरू हो रहा है, घबराइए नहीं, आगे आगे देखिए क्या होता है।
Prashant Kishor यांच्या भीतीमुळे Tejashwi Yadav यांना स्वतःच्या बालेकिल्ल्यातून म्हणजे राघोपूरमधून पळ काढावा लागेल असा त्यांचा अर्थ होता. मात्र जेव्हा Prashant Kishor स्वतः राघोपूरला गेले, तिथलं वातावरण, निवडणुकीच्या तोंडावरचं वातावरण त्यांनी बघितलं आणि त्यांच्या लक्षात आलं की आपला इथं निभाव लागणार नाही. त्यांनी निवडणूक लढण्याचा विचारच सोडून दिला. Tejashwi Yadav यांना आव्हान देणारे पीके स्वतःच मागे हटले. Prashant Kishor यांनी Tejashwi Yadav आव्हान दिलं होतं. त्याचवेळी माध्यमांच्या मध्ये एक बातमी आली की Tejashwi Yadav दोन मतदारसंघाच्यातून लढणार आहे. मधुबनी जिल्ह्यातील फुलपरास ही त्यांची दुसरी जागा असेल अशी त्या बातम्यांच्या मधली माहिती होती. आणि ही बातमी प्रसिद्ध होताच Prashant Kishor म्हणाले होते, तेजस्वी दुसरी जागा लढणार आहेत, याचा अर्थ राघवपूरमधला त्यांचा पराभव ठरलेला आहे. अगदी राहुल गांधी यांच्यासारखाच. म्हणजे Prashant Kishor यांचं हे विधान बिहारपुरतं मर्यादित नव्हतं, राहुल सारखी अवस्था होईल असं ते म्हणतात. त्यावेळी त्याला राष्ट्रीय राजकारणाचा अर्थ होता. इंडिया आघाडी ही सुद्धा त्यांच्या टार्गेटवर होती. Prashant Kishor यांचा आत्मविश्वास अगदी गगनाला भिडलेला होता. माध्यमांनी त्यांना डोक्यावर घेतलं होतं. त्यांना इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये टीव्हीच्या पडद्यावर प्रचंड फुटेज मिळत होतं आणि बिहारच्या लोकांना सुद्धा वाटत होतं की आता बिहारमध्ये अमेठीची पुनरावृत्ती होणार, म्हणजे स्थानिक पातळीवर तशी चर्चा सुद्धा रंगलेली होती. Prashant Kishor यांनी निर्माण केलेले हे वातावरण म्हणजे Tejashwi Yadav यांना आव्हान देऊन त्यांनी जे वातावरण निर्माण केलं होतं ते दोन तीन दिवसापेक्षा जास्त काही टिकलं नाही. म्हणजे बढाई मारल्याच्या चौथ्याच दिवशी सगळा खेळ खलास झाला. चौथ्याच दिवशी Prashant Kishor यांनी घुमजाव घुमजाव केलं. आपण निवडणूक लढवणार नसल्याची घोषणा त्यांनी करून टाकली. इथं आणखी एक विरोधाभास आला समोर आला होता. म्हणजे एखादा बंडखोर नेता, एखादा नवा नेता कुणाला आव्हान देतो तर सत्ताधारी पक्षाच्या सर्वोच्च नेत्याला. म्हणजे आपल्याला आठवत असेल, अरविंद केजरीवाल यांनी वाराणसीतून थेट पंतप्रधान पदाचे त्यावेळचे दावेदार असलेले नरेंद्र मोदी यांना आव्हान दिलं होतं. त्यांनी वाराणसीतून नरेंद्र मोदी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यांचा पराभव झाला, पण ते थेट मोदींच्या विरोधात लढलेले होते. केजरीवाल यांनी दिल्लीत मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि शीला दीक्षित मुख्यमंत्र्यांना हरवून ते मुख्यमंत्री बनले होते. या उलट Prashant Kishor यांनी कोणावर नेम धरला तर विरोधी पक्षनेते Tejashwi Yadav यांच्यावर, आणि तिथूनही पळ काढण्याची पाळी त्यांच्यावर आली. Prashant Kishor यांनी Nitish Kumar जे मुख्यमंत्री आहेत त्यांना आव्हान दिलं असतं किंवा भाजपच्या एखाद्या बड्या नेत्याला आव्हान दिलं असतं, मुख्य उपमुख्यमंत्र्याला वगैरे, त्याच्या विरोधात रणशिंग फुंकला असतं तरी हरकत नव्हती, पण सत्ताधाऱ्यांना पुढं चाल देऊन ते विरोधी नेत्याच्या मागे लागले आणि तिथंही प्रत्यक्ष वातावरण बघून मागं हटले. बिहारमधली निवडणूक सुरू होण्याच्या आधीच Tejashwi Yadav आणि महागठबंधनचा आत्मविश्वास Prashant Kishor यांच्या या फसलेल्या खेळीमुळे वाढला आहे असं मानलं जातं. Prashant Kishor Tejashwi Yadav यांच्या विरोधात लढले असते तर ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले असते की चौथ्या क्रमांकावर, अशी सुद्धा चर्चा आता रंगलेली आहे. कारण ज्यांना राघोपूरची वस्तुस्थिती माहीत आहे त्यांना Tejashwi Yadav यांच्या तिथल्या विजयाबद्दल अजिबात शंका नाही. कारण Lalu Prasad Yadav यांच्या कुटुंबाचा तो गड मानला जातो, बालेकिल्ला मानला जातो. वैशाली जिल्ह्यातल्या राघवपूर हा Lalu Prasad Yadav यांच्या राजवटीपासूनच यादव कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. म्हणजे दोन हजार वीस मध्ये Tejashwi Yadav इथून मोठ्या फरकानं निवडून आले होते. दोन हजार पंधरा मध्ये सुद्धा रा-, राष्ट्रीय जनता दलाने या जागेवरचं वर्चस्व रा-, राखलं होतं आणि याच मतदारसंघातून Lalu Prasad Yadav आणि राबडी देवी हे दोघे आमदार झाले होते. इतकं सगळं असताना, म्हणजे यादव कुटुंबाचा गड असताना सुद्धा Prashant Kishor यांनी तिथून Tejashwi Yadav यांना आव्हान दिले होतं. आव्हान देण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात हे फार मोठं धाडस होतं, पण ते धाडस ते तडीस नेऊ शकले नाही. खरं तर गेली तीन वर्षे ते या मतदारसंघावर लक्ष ठेवून होते. त्यांच्या आत्मविश्वासापेक्षाही ते त्यांचा अहंकार शिगेला पोचला होता. त्याचमुळं ते Tejashwi Yadav यांना नववी पास म्हणून हिनवत होते. पण अखेरच्या क्षणी त्यांनी या नववी पास Tejashwi Yadav यांच्या समोरून पळ काढला. त्यांच्या विरोधात उभं राहण्याचं धाडस ते दाखवू शकले नाही. दोन हजार चौदा साली केंद्रात नरेंद्र मोदी यांचं सरकार आणि दोन हजार पंधरा साली बिहारमध्ये Nitish Kumar यांचं सरकार जे आलं, त्या विजयाचे शिल्पकार आपणच आहोत म्हणून मिरवणारे रणनीतिकार असलेले Prashant Kishor स्वतःच्या बाबतीत मात्र कमालीचे सावध बनले. मैदानात उतरण्यापूर्वीच त्यांनी शस्त्र टाकली. त्यासाठी त्यांनी कारण पुढं केलं ते म्हणजे मला पक्षाच्या सर्व उमेदवारांच्याकडे लक्ष द्यायचं आहे, मी स्वतः निवडणूक लढणार नाही कारण मला सर्व उमेदवारांच्या विजयाकडे लक्ष द्यायचं आहे असं ते म्हणाले. सोशल मीडियावर पी के घाबरले अशी लोक टिंगल करू लागले. दोन हजार बावीस मध्ये स्थापन झालेल्या जनसुराज्य पक्षानं दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत बिहारमधल्या दोनशे त्रेचाळीस जागांच्यावर लढण्याचा दावा केला आहे. त्यांच्याकडं तसा चेहरा असलेला, लोकप्रिय असलेला एकही दमदार उमेदवार नाही, मात्र तरीसुद्धा एकशे पन्नास जागा जिंकण्याचा दावा ते करतायत. Tejashwi Yadav यांनी लालू प्रसाद आणि राबडी देवी यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज सुद्धा भरलाय. हजारो समर्थकांची गर्दी त्यासाठी जमली होती आणि त्यांचा तो आत्मविश्वास Prashant Kishor यांच्या आव्हानासाठी पुरेसा आणि स्पष्ट इशारा होता.
जेव्हा मतदारसंघात एखाद्याचा पाया मजबूत असतो तेव्हा कुठल्याही रणनीतीचा तिथं उपयोग होत नाही, कुठलीही रणनीती तिथं फेल जात असते, हे Prashant Kishor यांच्या लक्षात आलेलं असावं. त्यांच्या पक्षाला किती जागा मिळतील हे निवडणुकीनंतर कळेल, पण स्वतःचा पराभव वाचवणारे रणनीतिकार म्हणून Prashant Kishor निश्चितपणे बिहारच्या जनतेच्या आणि देशातल्या जनतेच्याही लक्षात राहतील. धन्यवाद.